नमस्कार, मी Anjali Patil, स्वागत आहे तुमचं माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये. आता मी तुम्हाला साडी आणि ब्लाऊजबद्दल थोडीशी माहिती देणार आहे, जी की तुम्हाला अतिशय उपयुक्त ठरणार आहे. पहा, तुम्ही सुद्धा अशा महागड्या साड्या जर घेत असतील आणि तुमच्या ब्लाऊजमुळे त्या खराब होत असतील तर ही चूक तुम्ही अजिबात करू नका. पाहू शकता, ही सिल्क साडी आहे, ही खूपच महाग येते आणि जर ह्याचा ब्लाऊज आपल्याकडून मिस्टेक झाली आणि जर बिघडला तर मग ह्या साडीचा लुक निघून जातो आणि मग नंतर ती साडी नेसण्याची आपल्याला अजिबात हौस राहत नाही. म्हणून तुम्ही ब्लाऊज शिवायला देतावेळी थोडीशी काळजी घ्या, म्हणजे तुमची साडीही खराब होणार नाही, ब्लाऊज खराब होणार नाही. आणि अशा साड्यांना नंतर प्रॉपर मॅचिंग ब्लाऊज मिळत नाहीत, म्हणून साडीचा ब्लाऊज शिवायला देतावेळी ही काळजी नक्की घ्या. आता ही सिल्क साडी आहे, त्याचा ब्लाऊज असा एकदम सिंपल आहे, त्याला काहीही कुठे वर्क किंवा काही नाही. आणि तुम्ही जर हा ब्लाऊज जर तुम्ही डिझायनर शिवायचा म्हटलं तर ह्याला हे पहा, कॉपर कलरची बॉर्डर आहे आणि मग अशी लेस नाही मिळत. मग तुम्ही सांगितलं मला लेस हवी आहे किंवा ह्याला डिझाईन हवी आहे, अशा साड्यांना शक्यतो हा कलर अतिशय लाईट कलर आहे, मग ह्याला लेस किंवा कोणतीही गोष्ट अशी मॅचिंग मिळत नाही. तर तुम्ही अशा साड्यांवरचे ब्लाऊज असे सिंपल शिवायला प्राधान्य द्या. म्हणजे तुम्हाला आवडत असेल तर तुम्ही डिझाईनचं शिवा, पण थोडा विचार करून शिवा, कारण टेलरला तुम्ही सांगितलं की मला लेस वगैरे हवी आहे, मग ते लोक अशा कलरचे लेस तुम्हाला लावून देणार, पण प्रॉपर मॅचिंग भेटत नाही महाग साड्यांना. मग थोडीशी इकडे तिकडे असली तर ब्लाऊजला जो रिच लुक येणार असतो तो निघून जातो. आणि खरं तर ब्लाऊज सुंदर असेल तरच तुमची साडी अतिशय छान दिसते, मग ती कमी किमतीची असो किंवा महाग असो. म्हणून ही काळजी तुम्ही नक्कीच घ्या ब्लाऊज शिवायला देतावेळी. आता ही साडी पहा, ही एकदम जास्त महाग साडी नाही, ही कमी किमतीची साडी आहे आणि याला कुठेही गोल्डन वगैरे कलर नाही. हे पाहू शकता बॉर्डर कशी आहे याची, किंवा ह्याला कॉन्ट्रास्ट सुद्धा नाही. हा पदर पहा सुंदर आहे किती, पण एकदम नॉर्मल, त्याला काहीही कुठेच हे नाही. तर तुम्ही बोललात ह्याचा मला डिझाईनचं ब्लाऊज शिवायचं आहे, तर डिझाईनचं तुम्ही ब्लाऊज शिवू शकता, पण लेस वगैरे लावायला सांगितली तर ह्याला कशी लेस मिळणार सांगा. अशा कलरची लावली तर त्याच्यात गोल्डन कलर येणारच आणि गोल्डन कलर या साडीमध्ये कुठेही नाही. मग फक्त त्या लेसच्या गोल्डन कलरमुळे तुमच्या ब्लाऊजची वाट लागणार आणि जो रिच लुक तुम्हाला येणार आहे तो येणार नाही. मग तुम्ही अशा साड्या असतील तर अशा पद्धतीचे ब्लाऊज शिवायला नक्कीच म्हणजे ट्राय करा, बघा तुम्हाला आवडतील. ह्याच्यामुळे तुमची साडी रिच लुक देणार आहे, ती कमी किमतीची असो किंवा महाग असो. आणि ह्याला मी साडीच्या कलरची धाग्याची अशी डिझाईन केलेली आहे आणि साडीच्याच कलरचे हे बटन बनवून वापरलेले आहेत. तर तुमच्या फक्त अशा पद्धतीच्या ब्लाऊज शिवण्यामुळे जर साडी तुमची रिच लुक देणार असेल तर काय हरकत आहे, असा थोडासा विचार करून ब्लाऊज शिवायला टाका. टेलरांची काही चूक नसते, तुम्ही जे सांगाल ते ते तुम्हाला करून देणार. आणि सर्वच टेलर तुम्हाला अशी माहिती देत नाहीत की तुम्हाला असा ब्लाऊज शिवू नका, चांगला दिसणार नाही वगैरे. त्यांचं काम आहे तुम्हाला ब्लाऊज शिवून देणं, म्हणून त्यांच्यावर राग धरू नका. तुम्ही थोडासा विचार करून ब्लाऊज शिवायला सांगा, मग तुमच्या साड्या खराब होणार नाहीत, ब्लाऊजही खराब होणार नाही. फक्त ब्लाऊजमुळे जर तुमची साडीची वाट लागली तर मग ती साडी नेसता पण येत नाही ना, अशीच पडून राहते. म्हणून नक्कीच या गोष्टींची काळजी घ्या. आणि व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि नवीन असाल तर सबस्क्राईब करा. याच्याहूनही अजून सुंदर सुंदर माहिती मी तुम्हाला देणार आहे. धन्यवाद.